नमस्कार, Sangavaवर आपण पाहतोय ठळक बातमी. Pune जिल्ह्यातील आंबेगाव आणि खेड तालुक्यातील thakar समाजाच्या वडिलोपार्जित जमिनीवर त्यांना न विचारता जे अतिक्रमण चाललेले आहे आणि जो अन्याय सुरू आहे त्याला वाचा फोडण्यासाठी व न्याय मिळवून देण्यासाठी thakar samaj बांधवासोबत उभे राहिलेले वंचित बहुजन आघाडी प्रणित मांग हितकारिणी सभेचे Maharashtra राज्य अध्यक्ष संतोष कसबे, शिवाजी राजगुरू आंबेगाव तालुका अध्यक्ष वंचित बहुजन आघाडी, गजानन राजगुरू दलित स्वयंसेवक Maharashtra राज्य उपाध्यक्ष, विनोद राजगुरू मातंग एकता आंदोलन Pune जिल्हा अध्यक्ष, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष हे सर्वजण आंदोलनाच्या तयारीत आहेत. आदिवासी अनुसूचित जाती जमातीच्या thakar समाजावर अन्याय झाल्याची बातमी आहे. thakar समाजाची वडिलोपार्जित जमीन ही गट नंबर 135 मध्ये गाव मौजे जैदवाडी तालुका खेड जिल्हा Pune येथे असून त्यांच्या मालकी हक्काच्या वहिवाटीमधून बेकायदेशीररित्या दमदाटी करून आणि पोलीस धाक दाखवून शिवीगाळ करून जमिनीच्या सीमारेषा बांध तोडले आहेत. बांधालगत असलेली झाडे काढली गेली आणि जेसीबी पॉकलॅन व डंपर लावून रस्त्याचे रुंदीकरण करीत अतिक्रमण केले असल्याचे येथील समाज बांधव सांगत आहेत. हा घडत असलेला प्रकार thakar samaj बांधवांनी एकत्र येऊन थांबवण्यासाठी तिथे गेले असता या ठिकाणी अतिक्रमण करीत असलेल्या लोकांनी दमदाटी केली व thakar samaj बांधवावर अन्याय झाल्याची माहिती वंचित बहुजन आघाडी प्रणित मांग हितकारिणी सभेचे Maharashtra राज्य अध्यक्ष संतोष कसबे यांनी दिली.
सर्व मानवतावादी महापुरुषांना प्रथमतः अभिवादन करतो. या ठिकाणी झालेला thakar समाजावरील अन्याय याच्या जंगमध्ये मांग हितकारिणी सभा आणि वंचित बहुजन आघाडी आणि आमचे श्रद्धेय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांची संपूर्ण टीम याच्यामध्ये उतरणार आहे, हे मी या ठिकाणी जाहीर करतो.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
विजय. या ठिकाणी प्रथमतः जो काय 135 या गटामधून या thakar समाजाच्या मालकी हक्काच्या शेत जमिनीमधून आणि प्रामुख्यानं अनुसूचित जमातीच्या या जमीन मालकीमधून जो चाललेला जो रस्ता आहे हा बेकायदेशीर आहे, अन्यायाने वहिवाट करणारा आहे, हे महसूल शाखेला मी ठणकावून सांगतो. आणि प्रथमतः मी या प्रशासनाचा जाहीर निषेध करतो. मित्रो, गेल्या 12 वर्षापासून यांच्याशी हा अन्याय येथील सवर्ण समाज करत आहे. या ठिकाणी इथले सरपंच, उपसरपंच आणि इथले भूमाफिया या ठिकाणी या पद्धतीने या गोरगरिबांना या असाक्षरतेचा त्यांचा फायदा घेत आहेत आणि यांच्यावरती अन्याय करत आहेत. हा अन्याय थांबला पाहिजे, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये त्यांना आंदोलनाच्या माध्यमातून, न्यायाच्या माध्यमातून, न्यायालयाच्या माध्यमातून त्यांना जरब बसवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, एवढी मी ग्वाही देतो. मी संतोष कसबे, मांग हितकारिणी सभा संस्थापक अध्यक्ष तथा श्रद्धेय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरांचा खांदा सेवक म्हणून मी या ठिकाणी ठणकावून सांगतो, थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान, जय लहुजी.
माझं नाव रशिका राजू शिंदे. या आमच्या शेतातून जबरदस्तीने हा रस्ता करीत आहे, त्याच्यामुळं आम्हाला हा रस्ता करून द्यायचा नाही. आम्ही काही झालं तरी हा रस्ता करून देणार नाही. हेच बळजुबरीने आमच्या जागेतून रस्ता बनवतात आणि आमच्या मुलांना दमदाटी करून पोलीस स्टेशनवाले पोलीस स्टेशनमध्ये नेतात आणि काही नसताना आमच्या मुलांना रात्रीचे फोन करून धमकी देतात की असं असं करतो म्हणून.
135 मध्ये लोकांनी आमच्या रोड चालू केलेला आहे. का आमच्या पोरांना रात्रीचं कवा पण धमकी देतात आणि ते धमकी देऊन पण आमच्या पोरांच्या जर केसाला धक्का लागला तर हे कर्मचारी हे पोलीस स्टेशन जबाबदार राहीन. ते आम्हाला कवा पण असं बोलवतात, ते आम्हाला धमकी देतात.
मित्रांनो, मला एक ह्या समाजाबद्दल अक्षरशः त्या लोकांवर अन्याय झाला आहे आणि त्यांची बाजू खरी असताना ह्या धनदांडग्या लोकांनी त्यांच्यावर अन्याय अत्याचार करून त्यांना दडपून नेण्याचा प्रयत्न चालू आहे. आज खऱ्या अर्थाने गरिबांना का कुठंही न्याय मिळत नाही, परंतु यांना न्याय मिळवून देण्यासाठी हे आमचे सर्व समाज बांधव या ठिकाणी आले आणि त्यांना त्यांची वस्तुस्थिती समजून घेतली. आज मित्रांनो, आज गरिबांचा वाली ह्या जगात कुणी राहिलेला नाही. ह्या गरिबांवर अन्याय अत्याचार करून ह्या गरिबांची जागा रस्त्यामध्ये गेली. काही काही जमीन या कंपनीवाल्यांनी हडप करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्या जमिनीतून रस्ता नेण्याचा अनधिकृत कार्यक्रम केला. त्यांना पोलीस खात्यातर्फे दमदाटी करून त्यांना अनेक प्रकारच्या छळ त्यांनी केलेला आहे. आणि हे सर्व समाजांच्या लक्षात आल्याच्या नंतर ह्या सामाजिक कार्यकर्त्यांनी त्यांना अशी हमी दिली का आम्ही तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही समाज बांधव संघटना ज्या ज्या आंबेगाव तालुक्यातले असतील, Pune जिल्ह्यातले असतील, हे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहण्यासाठी त्यांना आश्वासन दिलेलं आहे. आज या ठिकाणी आमच्या सामाजिक कार्यकर्त्यांनी त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहून त्यांची बाजू समजावून घेऊ आणि वरिष्ठ अधिकारी असतील, तहसीलदार असेल, गृह खाता असेल आणि वरिष्ठ लेवलला आम्ही आमच्या संघटनांच्या माध्यमातून निवेदन त्यांच्यावर झालेल्या अन्याय अत्याचाराचे मागणी करणार आहोत. मित्रांनो, आज अशा पद्धतीने गोरगरिबांवर अन्याय अत्याचार होत असताना सर्व समाजातल्या बांधवांनी खऱ्या अर्थाने त्यांना त्यांच्या पाठीशी उभे राहण्याची गरज आहे. आज गरिबांसाठी प्रयत्न करणारे थोडे लोक आहेत. आज या देशामध्ये गरिबांवरच अन्याय अत्याचार होतो. आदिवासी अनुसूचित जातीची लोक असतील, गरीब दुबळे असतील, या लोकांना कधीही न्याय मिळत नसल्याचं चित्र या देशात उभं आहे. आज ह्या गरिबांच्या पाठीशी आपण जर उभं राहिलो नाही तर त्यांना न्याय मिळणार नाही, कारण आजकाल सगळं भ्रष्ट यंत्रणा जगामध्ये चालू आहे. आज खऱ्या अर्थाने समाजाने त्यांच्या पाठीशी उभं राहावं अशी मी सर्व समाज बांधवांना विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
सर्व फुले शाहू विचार आंबेडकरांचा, सर्व फुले शाहू आंबेडकर विचारांचा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा.